आवाज मानदेशाचा खर तर या मोर्चाला एक प्रासंगिक कारण असं झालेलं आहे की महिलांच्या कार्यक्रमाचा एक बॅनर बोरटवाडी या ठिकाणी लागला होता आमचा बिदाल या ठिकाणी महिलांचा एक कार्यक्रम आयोजित केला होता पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रम त्याचा बॅनर आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी फाडला हे फाडण्यामागची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधात जनतेला रस्त्यावर उतरवण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे कारण कसल्याही परिस्थितीचा अन्याय खपवून घेणारी ही मान तालुक्यातली आणि खटाव तालुक्यातली जनता नाही ही हुतात्म्यांची भूमी आहे आम्ही कुठल्याही परिस्थितीच्या अन्यायाला बळी पडणार नाही हा एक संदेश या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे काय सांगतात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नऊ महिन्यापूर्वी उभा केला आणि त्या पुतळा अक्षरशः पत्त्याचं घर कोसळला को यामध्ये त्याच निकृष्ट बांधकाम जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं आहे तो पुतळा ज्या कमी वेळेत बनवण्याची जबरदस्ती ज्या सरकारनं केली ते सरकार पण त्यासाठी ते तेवढंच जबाबदार आहे कारण एवढ्या कमी कालावधीमध्ये इतका प्रचंड पुतळा उभारणं शक्य नसतं आणि ते माहीत असून सुद्धा तो पुतळा उभा करायला लावणं हा हाच एक गुन्हा आहे पुतळा उभा करणार कारागिराचा कलाकाराचा आणि यांचा जसा दोष आहे त्याच्यापेक्षाही जास्त दोष हा पुतळा कमी कालावधीत हो उभा करायला लावण्याची जबरदस्ती करणाऱ्या सरकारचा आहे असं मला वाटतं त्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आज महाविकास आघाडी महाविकास आघाडी एकत्रितपणे या मध्ये काम करत आहे आणि भाजप विरोधात त्यांची मूठ चांगल्या पद्धतीनं एकत्र वज्रमूठ त्यांनी एकत्र केलेली आहे त्यामुळं कोणत्याही कार्यक्रमास का एकमेकांच्या सर्व राजकीय कार्यक्रमात सर्व नेते उपस्थित असतात आणि त्यांची एकजूट यातून दिसून येते होईल यावेळी शंभर टक्के मानखटामध्ये परिवर्तन होईल ज्या पद्धतीचा सत्तेचा माज या लोकप्रतिनिधींना आलेला आहे आणि ही जनता या जनतेने बघितलेलं आहे गेल्या अनेक वर्षात या लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीचा भ्रष्टाचार केलेला आहे पाण्याच्या नावाखाली जनतेची कशी दिशाभूल केलेली आहे हे सगळं नावाखाली जी दिशाभूल जनतेची चालू आहे हे सगळं जनतेला माहित आहे त्यामुळं अं जनता यावेळी त्यांना माफ करणार नाही दिशाभूल खूप झाली आता जनतेचे डोळे उघडलेले आहेत आणि आता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीचं परिवर्तन होणार आहे यावेळी आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद